आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचं आहे. सोबत कोणी नसू द्या, काही हरकत नाही. वाईट वेळेत फक्त तुम्ही एकटेच असता. लोक तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही फेमस होता किंवा खूप मोठं काम करता. कोणाला जे बोलायचं आहे ते बोलू द्या. आपण जे मनामध्ये ठरवलं आहे ना ते पूर्ण करायचं आहे. जे काही अडथळे जीवनामध्ये येतील त्यांना सामोरे जा. आता जागे व्हा. लोक तिकडे त्यांचे स्वप्न पूर्ण करायला केव्हाच जागे झाले आणि तुम्ही फक्त झोपूनच मोठे मोठे स्वप्न बघत आहात. आळस सोडावा लागेल, सवयी मोडाव्या लागतील. कारण तुम्हाला जे करायचं आहे ते सोपं नाही. त्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल. काल जे काही घडलं असेल ते आता सोडून द्या, कारण प्रत्येक नवीन दिवस तुम्हाला संधी देतो. जे तुम्हाला नाही जमलं ते करण्याचे, जे अशक्य आहे ते शक्य करण्याची, जे अवघड आहे ते सोपं करण्याची. कारण अशी कुठलीच गोष्ट नाही आहे की जे आपण करू शकत नाही. मला तुला जिंकताना बघायचं आहे. मला तुला तुझे स्वप्न पूर्ण करताना बघायचं आहे. मला तुला स्वतःच्या पायावर उभे राहताना बघायचं आहे. मला तुला हसताना बघायचं आहे. मला तुला एक सुंदर आयुष्य जगताना बघायचं आहे. कारण मला तुला मोठं होताना बघायचं आहे. आपण नेहमी आयुष्याला शिव्या घालतो की आयुष्य असं आणि आयुष्य तसं आहे, पण तुम्ही त्यात काय केलं हे स्वतःला विचारा. आपल्या चुका, आपले दुःख दुसऱ्यांवर लोटू नका. आयुष्य चांगलं असतं, फक्त आता त्या परिस्थितीमध्ये नाही आहात म्हणून तुम्हाला सगळं वाईट दिसत आहे. आयुष्यात वेळ लागला तरीही चालेल, पण नावं असं कमवा की प्रत्येकाच्या ओठावर तुमचं नाव असले पाहिजे. तुम्हाला लोकांनी तुमच्या कामावरून ओळखलं पाहिजे, कारण नाव आपोआप लक्षात राहतं. आणि हे कोणालाच दाखवण्यासाठी नाही, स्वतःसाठी आणि आपल्या आईवडिलांसाठी करायचं आहे. मग कितीही वेळ लागला तरीही जे करायचं आहे ते करायचंच आहे. कोणी काहीही बोलू दे. मला माहीत आहे की तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. मला माहीत आहे की तुम्ही सगळ्या संकटांना सामोरे जाऊ शकता. मला माहीत आहे तुम्ही हे करू शकता. मला माहीत आहे की तुमच्यासाठी सगळं शक्य आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. परिस्थिती वाईट असले तरीही आयुष्य वाईट नसतं, कारण परिस्थिती बदलणं हे आपल्या हातात असतं. ज्या दिवशी तुम्हाला जे आहे त्याची किंमत कळेल त्या दिवसांपासून तुम्ही आनंदाने आयुष्य जगायला सुरुवात कराल. असं काही नसतं की मी असा आहे म्हणून माझ्यासोबत कोणी नाही आणि तो तसा आहे म्हणून त्याच्याशी सगळे चांगले वागतात. हे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात, कारण तेव्हा आपण एकटे असतो आणि आपणच नवीन नवीन कारणे शोधत असतो की असं का होतं आहे. पण जे व्हायचं असतं ते तेव्हाच होत असतं. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जे आयुष्य जगत आहात ते खूप वाईट आहे, म्हणजे तुम्ही अजून आयुष्य जगला नाहीत, कारण तुमच्यासारखे नशीबवान सगळेच नसतात.
दुःख तुम्हालाच आहे का असं टेन्शन घेऊन समस्या तर दूर होत नाही ना. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा की आम्ही या संकटातून बाहेर पडू शकतो. मग बघा, सगळ्याच गोष्टी आपोआप चांगल्या होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन अशा एका संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.